नमस्कार मित्रांनो, मी संतोष दिवटे आपल्या वनदेव आयुर्वेदिक मूळव्याध सेंटरमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण हे जे मूळव्याध आयुर्वेदिक सेंटर चालू केलेलं आहे हे फक्त एक म्हणजे लोकांपर्यंत आपली सेवा वगैरे पोहोचवायची आहे आणि आपण लोकांना म्हणजे हे जे औषध देऊन काय त्यांच्या जे दुखणं आहे त्याच्यामध्ये म्हणजे ते ते दुःख किती असतं ना ते स्वतः भोगलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्यासोबत आपण ते आपल्याला शेअर करतात की बाबा माझं हे दुखतंय ना, आपण त्याच्यावरती त्यांना एक औषध उपचार देणार आहोत आणि तो औषध उपचार इतका परिणामकारक आहे की त्याचं हे जे दुखणं आहे हे बरं होऊ शकतं पूर्णपणे कायमचं. त्याच्यामुळे आपण हे जे औषध आयुर्वेदिक वनस्पतीपासून आपण स्वतःच तयार केलेलं आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही. मी वारंवार का सांगतो हे, कारण की आज अशी परिस्थिती आहे की प्रत्येकजण जर काही दुखायला लागलं तर पटकन डॉक्टरकडे जातंय किंवा मग हॉस्पिटलायझेशन करतात आणि त्याच्यानंतर पेन किलर वगैरे इंजेक्शन ह्या त्या गोष्टींनी ते बळी पडतात. त्याच्यामुळं गोळ्यांमुळे खूप काही साईड इफेक्ट होतात, जेणेकरून तुम्हाला त्याचे जर सर्च करायचे असतील तर तुम्ही गुगलवर यूट्यूबवर सर्च करू शकता की पेन किलरने किती त्रास होतो. त्याच्यामुळे तुम्ही एकदा आपलं हे असं पॅकिंग आहे ही बघा, ही आपलं वनदेव आयुर्वेदिक मूळव्याध सेंटर ही अशी पॅकिंग आहे आपली आणि त्याच्यामध्ये हे जे औषध आहे हे अशा प्रकारचं औषध आपण पॅकिंग करतोय आणि याची एक मात्र किंमत आहे फक्त सातशे रुपये. आणि आपण हे हा जो मलम आहे हा एक मलम आहे, हा कोमाच्या ठिकाणी गाठीच्या ठिकाणी हा लावायचा आहे. हा बघा, हा मलम आहे, हा आपण फक्त तीनशे रुपयामध्ये देतोय. तुम्ही फक्त एकदा हा यूज करून बघा, तुम्हाला शंभर टक्के फरक पडेल आणि तुम्ही स्वतः मला फोन करून सांगाल की खरंच दादा तुमचा हा जो काही ही सेवा जी चाललेली आहे ती खूप तुमची चांगली आहे. आणि हे बघा, आजचे हे जे आपलं पार्सल आहे हे पार्सल आज गुरुवार असल्यामुळे शुक्रवार शनिवारपर्यंत ते येऊन जातील जवळचे, आणि लांबचे असतील तर ते आता जसं एक पार्सल आहे मुंब्रा म्हणजे मुंबईचं पार्सल आहे ते, तर त्या पार्सलला आपल्याला मी त्यांना सांगू शकतो की त्यांचं सोमवार किंवा मंगळवारी बुधवारी त्यांचं पार्सल येऊ शकतं, जेणेकरून ट्रॅव्हलिंगला वेळ लागतो. आणि मग त्याच्यानंतर मग त्यांनी मला काल ऑर्डर दिलेली आहे, तर आपण त्यांची आजच ऑर्डर टाकणार आहोत, परंतु शनिवारमध्ये आल्यामुळे काहीतरी होऊ शकतं. पण शक्यतो जेवढं आपलं लवकर होईल तेवढं आपण खाजगी कुरिअरनी पण पाठवण्याची व्यवस्था आता केलेली आहे की पोस्टाला सुट्टी असती तर खाजगी कुरिअर हे चोवीस तास चालू असते किंवा मग तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा चालू असते, कारण की संडे वगैरे एखादी सुट्टी असू शकते त्याला पण, परंतु त्यांची फास्ट सेवा असते. आणि मला फोन येतात की बाबा मग तुम्ही औषध तुमचं कधी अवेलेबल असेल, तर तुम्ही सकाळी आठ ते संध्याकाळी आठ केव्हाही या, तुम्हाला आपल्या घरी ॲट पोस्ट निंबोडी जामखेड रोड येथे तुम्हाला घरी औषध मिळून जाईल. कारण की आपल्याकडे स्टॉक सगळा रेडी असतो आणि आपल्याकडे काही यंत्रणा आपली काम करते की जेणेकरून तुम्हाला इथे आल्यानंतरही मी असो किंवा नसो तुम्हाला औषध मिळून जाईल आणि औषधाची किंमत ही सगळ्यांना सारखी राहील. त्याच्यामुळे तुम्ही मोबाईलवरती फोन करून तोच प्रश्न विचारल्यावरती काय होतं, कन्फ्युजन होतं. तुम्हाला डिस्काउंट वगैरे हा विषयच नाही आहे. हे ऑलरेडी सगळं आपण ना एक पॅकेज तयार केले, हे सात दिवसाचं औषध आहे आणि आपण पाचच दिवसात ते रिझल्ट म्हणून देतोय. तर हालाकी याची किंमत मार्केटमध्ये कुठेही जा तुम्ही, खूप क्वालिटीचे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यामध्ये, नॅचरल आहेत, त्याच्यामुळे याची किंमत तुम्हाला करता येणार नाही. दुःख वेदना याची किंमत नसते आणि तुमचा जो मला आशीर्वाद मिळेल त्याच्यामध्येच मी खूप समाधानी आहे. हे थोडेफार दोन चार पैसे मला मिळतील याच्यामध्ये, परंतु आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे आणि तुमचा आशीर्वाद, तुमच्या ज्या भावना आहेत त्या मला तुम्ही शेअर करतात, त्याच्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही एकदा आमच्या आयुर्वेदिक सेंटरला नक्की भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.